हे असे पहिले त्रिकोण तयार करून घ्यायचा, भाजी भरायची. पण साईडला आपण ज्यावेळेस तळतो त्यावेळेस ते लॉक निघून येत म्हणून त्याला आपण पाणी लावून चिटकून टाकतो.
तेच ते तेच ते रुटीन लाईफ असल्यामुळे ते मला कंटाळवाणे झालं.
अच्छा.
जेव्हा मी गव्हर्नमेंट जॉब सोडला आणि ह्या बिझनेसमध्ये आलो.
हो का?
नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या आपण आहोत परभणीमध्ये आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण shegav kachori आणि विदर्भात फेमस असलेली सांबरवडी, त्याची रेसिपी काय आहे, ती कशा पद्धतीने बनवली जाते ते पाहिलं आहोत. आणि या ठिकाणी एक नवीनच पदार्थ यांनी घेऊन आले आहेत, palak paneer samosa. त्याची रेसिपी काय आहे, त्याची टेस्ट काय आहे, ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
मोहरी,
मोहरी,
कढीपत्ता, अद्रक लसणाची पेस्ट, धनेपूड, बडीशोप,
वाटाणे भिजवलेले का?
वाटाणे, भिजवलेले वाटाणे, पनीर,
मीठ.
मीठ, मिरची, ते वरून पुन्हा कोथिंबीर थोडी.
झाली मैदा आणि पालक आहे का त्यामध्ये?
हा, याच्यामध्ये काय केलंय, पालक उकडलाय.
अच्छा.
पालक उकडून त्याची ग्रेव्ही तयार केली आणि जेव्हा मैदा लावायचा त्यावेळेस ती ग्रेव्ही त्याच्यामध्ये मिक्स करायची. याला कसं तेल थोडंसं जास्त टाकावं लागतं नरम खुसखुशीत राहण्यासाठी. आता हे तयार झाल्यानंतर याच्या समोसाच्या पट्ट्या लाटावं लागतात.
आपण इकडून ह्याच्यात आता मैदा लावलेला आहे पाठीमागच्या साईडने. हे स्टीलचे रोल आहेत, याच्यामधून आपण जसं लाटण्याने घरी पोळी लाटतो तशा टाईपमध्ये लाटलं जातं. त्याच्यानंतर हा कन्व्हेअर बेल्ट आहे, याच्यावरती ते पाती ठेवायची आणि ही डाय आहे. याच्यात आता आमच्याकडे सांबरवडीची पोळी लाटण्याची पण डाय आहे आणि ही समोसाची डाय आहे. म्हणजे आपल्याला जो समोसाचा फोल्ड करावा लागतो तो याच्यात ऑटोमॅटिक कट होऊन निघतो आणि हे पुढे जाऊन आम्ही कलेक्ट करून घेतो. आणि हे जे <clears throat> साईडचं शिल्लक राहतं त्याचा रियूज करून याला वापस म्हणजे तयार करून मैदा त्याचा वापस त्याच्या पूर्ण पात्या काढून घेतल्या जातात.
अच्छा.
नंतर लगेच समोसे भरून घ्यायचे.
हे लगेच आपण त्याचे पानं ते वाळून जायच्या आधी त्याचे भाजी भरून samosa असा तयार करतो आपण त्याला. हे असे पहिले त्रिकोण तयार करून घ्यायचा, भाजी भरायची, पण साईडला आपण ज्यावेळेस तळतो त्यावेळेस ते लॉक निघून येत म्हणून त्याला आपण पाणी लावून चिटकून टाकतो. हा आपल्याकडचा नवीन आता आम्ही सुरू केलेला आहे palak paneer samosa.
माझं नाव संजय कुलकर्णी हमदापूरकर आणि माझं शॉपचा ॲड्रेस आहे Vasmat road, Bakale complex, SP ऑफिसच्या बाजूला.
अच्छा.
शॉपचं नाव आहे shegav kachori.
आणि हे किती वर्षापासून सुरू केले तुम्ही?
मी हे चालू केलं 2012 पासून.
आणि तुम्हाला हे सेंटर सुरू करण्याची तुम्हाला कल्पना कशी आली?
मला कसं जॉबमध्ये इंटरेस्ट नव्हता, कुठेतरी आपलं स्वतःच असावं. जॉबमध्ये माणूस बांधील राहतो, आपले वैयक्तिक कुठलेही त्याला सुखदुःख नसतात किंवा काहीच नसतात. पण बिझनेसमध्ये एक तर रिस्क आहे.
हो.
जॉबवाल्यांचं काय, सकाळी उठणार, डब्बा करणार, ड्युटीला जाणार, संध्याकाळी घरी येणार, पुन्हा डब्बा खाणार, झोपणार.
हो. हो.
त्यांचा रोजचा दिवस सारखाच आहे. आमचा रोजचा दिवस नवीन आहे आणि मला रोज नवीन चॅलेंज पाहिजे.
हो. आणि मराठी माणसांनी व्यवसायामध्ये आलंच पाहिजे.
हा, आणि मला कसं आहे, सवय अशी आहे की रोज काहीतरी नवीन चॅलेंज पाहिजे. मी सकाळी दुकान उघडलं, मला माहित नाही माझ्याकडे आज किती कस्टमर येणार. म्हणजे माझे दिवस आणि वर्ष महिने कसे जातात मला कळत नाही.
हो.
नोकरीमध्ये तेच ते तेच ते रुटीन लाईफ असल्यामुळे ते मला कंटाळवाणे झालं होतं.
अच्छा.
जेव्हा मी गव्हर्नमेंट जॉब सोडला आणि ह्या बिझनेसमध्ये आलो.
हो का? बापरे.
आज मी सकाळी आलो तर रोज माझ्या डोक्यात असतं की मला आज किती येईल, मला काहीच खात्री नसते किती कस्टमर येणार किती नाही येणार.
अच्छा.
पण आज कसं आहे माहिती आहे का, याच्यात जो आनंद आहे, शेवटी मालक आहे.
हो ना.
मालक असल्यामुळे मला आज वाटलं नाही आज 2 वाजता बंद करायचे, मला काम आहे दुसरं, तर मी बंद करू शकतो. पण नोकरीत नाही जमत तुम्हाला, तुम्हाला बॉसची परमिशन घ्यावं लागते, काम फास्टमध्ये करावं लागते.
हा. हो. हो.
आणि हे गोष्टी मी बाहेर केलेल्या असल्यामुळे मी माझ्या कामगारांना पण कधी अशा प्रकारचा त्रास देत नाही.
अच्छा. महिला कामगार पण आहेत तुमच्याकडे?
महिला कामगार आहे. हा, फक्त एवढ्याच आहे, टायमिंग पाळणं फार महत्वाचं आहे.
अच्छा.
आयुष्यात तुम्ही कुठलंही काम करा किंवा काही करा, वेळ पाळणं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
अच्छा.
जेव्हा तुम्ही वेळ पाळताल तेव्हा सक्सेस होताल.
हो ना.
वेळेला किंमत देणं गरजेचं आहे.
वेळेला महत्व द्यावंच लागतं.
तुमच्याकडे कस्टमर येऊ नाही येऊ, तुमचं टाइमला दुकान शॉप ओपन पाहिजे, नाही तर कस्टमर कसं आहे लगेच बोलतात.
आणि याआधी मी या ठिकाणचा टेस्ट केलेला आहे सांबरवडी आणि samosa पण.
हा हा
आणि तुम्ही नवीन पनीर samosa सुरू केलाय.
palak paneer samosa हा मी एक नवीन चालू केलाय.
अच्छा.
आणि माझ्या म्हणजे दृष्टिकोन असा आहे की दर वर्षामध्ये काहीतरी चेंजेस तुम्ही बिझनेसमध्ये करायला पाहिजे.
अच्छा.
कस्टमर जेव्हा आपल्याला वाटतं आता कमी व्हायला लागले, तेव्हा तुम्हाला काय करावं लागते, नवीन काहीतरी चेंजेस करून कस्टमरला पुन्हा आकर्षित करावं लागतं.
हो.
मी कुठल्या वर्षी शॉप रिनोव्हेशन करतो, कुठल्या वर्षी वेगवेगळे प्रकार बनवायचे प्रयत्न करतो. माझे काय 3 आयटम तर मी सध्या बंद केले, माणसं नसल्यामुळे.
अच्छा.
माझ्याकडे धपाटे होते, सगळेजण दही धपाटे विकतात, मी ठेचा धपाटे विकत होतो.
हो का?
थालीपीठ हा प्रकार आहे, आलू पराठा आहे, हे तिन्ही प्रकार मला कसे बंद करावं लागले, कस्टमरला कमी पडायलो, मी कमी पडायलो, पुरवणं होईना.
हो.
पण माझी shegav kachori जो असा प्रकार आहे तो मला दर अर्ध्या तासाला kachori गरम सतत काढत राहावं लागतो.
अच्छा. आणि तुम्हाला कसं सुचलं की सुरू करावं नवीन?
मी एक सर्च केला सर्व परभणीमध्ये shegav kachori चालू करणारा मीच आहे.
आणि परभणीमध्ये आहे का palak paneer? अच्छा.
सगळ्यात सुरुवातीला 12 वर्षापूर्वी शेगावमध्ये परभणी जिल्ह्यात लॉन्च करणारा मी. त्याच्यानंतर माझी एक शाखा आंबेजोगाईला पण आहे, तिथं पण मीच चालू केलेली आंबेजोगाईला. आणि एकाच महिन्यामध्ये माझी नांदेडमध्ये पण एक शाखा चालू होणार आहे.
काय?
पनीर समोसाचं कसं आहे, मी एक तर मला फिरायची सवय, मी विथ फॅमिली वर्षातून 15 दिवसाचा टूर मारतो आणि भारतामध्ये सगळीकडे फिरून आलोय.
अच्छा. हो का?
आणि फिरतो फक्त खाण्यासाठी, खाणे आणि बघणे. नवीन काय दिसतं कुठं ते बघायचं, सर्च करायचं आणि ते चालू करायचं. आता हा samosa मी अंबालाला खाल्ला होता पंजाबमध्ये.
अच्छा. अच्छा, म्हणजे तिथला तुम्ही.
हा, तिथला खाल्ला ते तेव्हा एवढं हे झालं नाही. नंतर मग युट्यूबला सर्च केलं, युट्यूबला मला सापडलं, मग बनवून बघितलं, 3 दिवस बिघडला माझी रेसिपी. रोज कस्टमर जे आहेत रेग्युलर ते त्यांना खाऊ घालून त्यांच्याकडून रिव्ह्यू घेतले, याच्यात काय चेंजेस करायचे त्या हिशोबानं चेंजेस करून मग हे चालू केलं.
हा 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 हा. अच्छा. आणि मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील लोकांना तुम्हाला काही सांगायचंय का?
करा तुम्ही बिझनेसमध्ये या, बिझनेसमध्ये आल्यानंतर नवीन काहीतरी करा, जे सगळे करायले तेच तुम्ही करू नका.
मागच्या 15 वर्षापासून मी शेगावची kachori यांच्याकडचे खातोय. अतिशय छान, स्वच्छ आणि छान पद्धतीने तयार करून हे सर्व करतात.
टेस्ट खूप छान आहे. आताच मी kachori खाल्लेली आहे. ही shegav kachori परभणीत खूप फेमस आहे.
तर हा palak paneer samosa खूप टेस्टी आहे. त्यामधले सर्व मसाल्याची चव आपल्याला खाताच कळेल. यामध्ये वाटाणे आहेत, आलू आहे आणि पनीर सुद्धा आहे. तर या ठिकाणचे मी सर्वच पदार्थ ट्राय केले आणि स्पेशल मला या ठिकाणचं सांबरवडी आणि पालक पनीरचा samosa जो आहे तो फार आवडला. आणि खूप कष्टाने हे काका यांचं हे सेंटर चालवतात. तर तुम्ही कधीही परभणीमध्ये आलात तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर Vasmat Road येथे यांचं हे सेंटर आहे. तुम्ही या ठिकाणी सर्व पदार्थ ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.
समोस्यामध्ये खूप प्रकार आहेत, करणं होत नाही.